आमच्या घरातली कामवाली मला सारखं चोरून चोरून बघायची. कधी छाती तर कधी गोरं गुमवट तिचं पोट पदर पाडून मला दाखवायची. मला तर तिने वेडच लावलं होतं. एकदा तर त्या कामवाली बाईने मला असं काही उघडं करून दाखवलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझं नाव सुनील आहे. मी मोठ्या नामांकित कंपनीमध्ये नोकरी करत होतो. भरपूर शिक्षण केल्यामुळे आणि नोकरीच्या शोधात खूप वर्ष घालवल्यामुळे माझं वय पस्तीसच्या पुढे गेलं होतं. माझं वय जास्त असल्यामुळे मला लग्नासाठी खूपच अडचण येत होत्या. आजकालच्या मुलींना मुले स्वतःच्या पायावर उभी पाहिजेत आणि त्यातही मुले तरुण पाहिजेत. तसा विचार केला तर तरुणपणात कोण स्वतःच्या पायावर उभा राहतो हे मुलींना कोण समजावून सांगणार? म्हणून सहसा मुली बापाच्या पैशावर जगत असणाऱ्या मुलाबरोबरच लग्न करतात, कारण ती मुलं आधीच श्रीमंत असतात. म्हणून मी ऑनलाईन विवाहाची नोंदणी केली. दोन महिन्यानंतर मला एक स्थळ आलं. मुलीचे नाव प्रियंका होते. मग मुलगी पाहण्याचा कार्यक्रम करून लग्न जमवलं. त्यानंतर काही दिवसांनी प्रियंका आणि माझं धुमधडाक्यात लग्न झालं. माझी बायको प्रियंका खूपच सुंदर होती. तिने स्वतःला अगदी पिक्चरमधल्या हिरोईनसारखं ठेवलं होतं. तिच्याकडे जो कोणी पुरुष बघेल तो तिच्या प्रेमातच पडेल. तिची गोरीपान कंबर मला स्वस्थ बसू देत नव्हती. पण कोण जाणे तिला लग्नासाठी ऑनलाईन विवाहाची नोंदणी का करावी लागली ते. प्रियंकाचा तारुण्याचा विचार माझ्या मनात येताच मी कामावर रजा घेऊन भर दिवसा प्रियंकाकडे धावत यायचो. ती होतीच एवढी सुंदर की मला क्षणभर सुद्धा तिच्याशिवाय करमत नसायचं. दिवसा आमच्या घरात तारा नावाची एक तरुण मोलकरीण असायची. ती जन्मताच मुकी होती. तिला काहीच बोलता येत नव्हतं. तिचं अजून लग्न देखील झालेलं नव्हतं. तिला माझ्या आई-वडिलांनीच घरात नोकराणीसाठी ठेवलं होतं. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझे आई-वडील गावाकडे राहण्यासाठी निघून गेले, कारण गावाकडे देखील आमचं घर होतं आणि थोडीफार शेती होती. माझ्या वडिलांना शेती करायला आवडायचं. वडिलांचे सर्व मित्र देखील गावाकडेच होते. वडील रिटायर झाल्यानंतर करमणूक म्हणून ते गावाकडच्या वातावरणात रमून जाण्यासाठी तिकडे राहण्यासाठी निघून गेले. जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं तेव्हा मी याच नोकराणीला चोरट्या नजरेने पाहायचो आणि ती मात्र माझ्यापासून दूर निघून जायची. तेव्हा ती खूप भाव खात होती. आत्ता मला एवढी सुंदर बायको भेटली आहे, त्यामुळे माझी नोकराणी तारा खूप जळत असे. मी जेव्हा प्रियंकाकडे जाण्याचा प्रयत्न करायचो तेव्हा तारा चोरट्या नजरेने माझ्यावर लक्ष ठेवून असायची आणि मला तसं जाणवत देखील होतं, पण मी तिला तसं प्रत्यक्ष बोलू शकत नव्हतो. कधी कधी मला वाटायचं की ती आमचं दोघांचं मिलन चोरून तर बघत नाही ना. एके दिवशी असंच दुपारच्या वेळेत प्रियंकाची आठवण आल्यामुळे मी घरी आलो. तेव्हा तारा मला खूपच रागात दिसली, पण मी तिच्याकडे न पाहता थोड्या वेळ घरी थांबून प्रियंकासोबत घालवलं आणि परत बाहेर निघून गेलो. तिचा हा राग मला काही समजला नाही, म्हणून मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं.
एके दिवशी मी कामावरून लवकरच घरी आलो. घरी आल्यानंतर दररोजच्या सवयीप्रमाणे मी माझ्या बायको प्रियंकाचा हाताला ओढून माझ्या मिठीत घेतलं. तेव्हा प्रियंकामधून मला वेगळा सुगंध आला. तो सुगंध वेगळाच अत्तराचा होता, पण मी तिला याबद्दल काहीच विचारलं नाही. तेवढ्यात प्रियंकाने आमच्या घरातल्या नोकराणीला घरी जायला सांगितलं. मग नोकराणी माझ्याकडे पाहतच घरी निघून गेली. मला तर वाटत होतं की या ताराला कामावरून कायमचं काढून टाकावं, पण माझ्या वडिलांचा लळा तिला लहानपणापासूनच होता. तारा आमच्या घरी राहण्यासाठी होती, पण माझे लग्न झाल्यापासून ती बाजूच्या गल्लीत एक रूम घेऊन राहत होती. बहुतेक आता माझ्या बायकोला सुद्धा तारावर शंका येत होती. त्यामुळे माझी बायको ताराला मी ड्युटीवर गेल्यावर कामाला बोलवायची आणि मी ड्युटीवरून येण्याअगोदरच तिला घरातून लवकरात लवकर हाकलून द्यायची. आता मला देखील बरं वाटत होतं, कारण रोज ताराचा नाराज चेहरा पाहून मी खूप बोर झालो होतो. असेच काही दिवस निघून गेले. एके दिवशी माझ्या मनात विचार आला की ताराचा चेहरा कसा झाला आहे ते तरी पाहू. म्हणून मी कामावरून तासभर आधी लवकर घरी आलो. मी कामावरून आल्यानंतर लगेच प्रियंकाला जवळ घेतलं. तेवढ्यात प्रियंका ओरडली आणि म्हणाली की तारा, आता तू घरी जा. मला तर खूपच आनंद झाला. मला मनात वाटले की प्रियंका आपल्या दोघांना एकांतात वेळ मिळावा म्हणून ताराला घरी जायला सांगत आहे. पण घरी जाताना ताराने असं का केले की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला. इथून पाठीमागे तिने असे कधीच केले नव्हते. ताराने प्रियंकाची नजर चुकवून स्वतःच्या छातीवरचा संपूर्ण पदर बाजूला करून मला तिचे सर्व काही दाखवले. एवढे दिवस लग्नाआधी मी तिला पाहत होतो, पण तिने असे आधी कधीच केले नव्हते. तिला आज माझ्यावर एवढे प्रेम का आले हे मला कळाले नाही. असे करून तारा तिच्या घरी निघून गेली. पण माझ्या मनातले वादळ काही शांत होत नव्हते. मला राहून राहून ताराचे ते वागणे आठवत होते. ताराला बोलता येत नसल्यामुळे तिचं प्रेम ती या प्रकारे व्यक्त करत असावी असं मला वाटत होतं. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तारा लवकर आली. पूर्वी तर ती मी ड्युटीला गेल्यानंतर येत होती. तसं तिला प्रियंकाने सांगून ठेवलं होतं की तू कामावर उशिरा येत जा, पण ती आज खूप लवकर आली होती. त्यामुळे प्रियंकाने तिच्यावर खूपच चिडचिड केली. मी ऑफिसला जाताना सुद्धा तारा खिडकीकडे आली आणि तिने तिच्या पोटावरील साडी बाजूला केली आणि तिचे गोरेपान पोट मला दाखवले. मग तर मला खूपच घाम फुटला, कारण ही गोष्ट माझ्या बायकोला प्रियंकाला कळाली तर तिला काय वाटेल. मला माझ्या बायकोचं मन दुखवायचं नव्हतं, म्हणून मी ताराचा तशा वागण्याकडे दुर्लक्ष करायचो. पण त्या दिवशी मला तिच्या चेहऱ्यावर कसलं तरी टेन्शन आल्यासारखं दिसत होतं. ऑफिसला जाताना मी विचार करत होतो. मी तिच्या पोटाविषयी विचार करू लागलो. एवढी सुंदर बायको असताना सुद्धा मला ताराचा विचार येत होता. त्यानंतर माझ्या बायकोचा फोनवरून मला फोन आला.
मी फोन उचलला तर कुणीच बोलत नव्हतं. परत दोन चार वेळेस असेच कॉल आले, पण जेव्हा मी कॉल उचलायचो तेव्हा कुणीच बोलत नसायचं. मला वाटलं की प्रियंकाला काही दुखापत तर झाली नाही ना, म्हणून मी परत घराकडे निघालो. घराच्या दारात आलो तेव्हा दारात मला एक कार उभी असलेली दिसली. प्रियंकाला अचानक भेट देऊ म्हणून मी तसाच घरात गेलो. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला आमच्या रूममध्ये एक माणूस दिसला. तो प्रियंकाला त्याच्याकडे ओढत होता आणि प्रियंका खळखळून हसत होती. ती त्या माणसासोबत एवढी खुश दिसत होती तेवढी माझ्यासोबत कधीच दिसली नाही. मला कधीच नव्हतं वाटलं की प्रियंका मला एवढा मोठा धोका देत आहे. मी तर तिच्यावर जीवापाड प्रेम करत होतो. माझ्या डोळ्यातून अश्रूचा धारा वाहू लागल्या. मी जड पावलांनी बाहेर जायला निघालो तेव्हा तारा बाहेरच उभी होती आणि माझ्याकडे केविलवाण्या नजरेने पाहत होती. मी ताराकडे गेलो आणि तिचा पदर बाजूला केला तेव्हा तिच्या पोटावर लिहिलेलं होतं की तुमची बायको तुम्हाला फसवत आहे. तिला बोलता येत नसल्यामुळे ती मला अशा प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि मी काहीतरी वेगळं समजत होतो. तारा मनाने खूपच पवित्र होती. मी त्या क्षणी एक मोठा निर्णय घेतला की सुंदर स्त्रीसोबत राहून आपली फसवणूक करण्यापेक्षा निष्पाप आणि निर्मळ मनाचा तारासोबत आपलं आयुष्य जगणे कधीही चांगलं. निदान एका मुक्या मुलीसोबत लग्न करून आयुष्यात पुण्य तरी मिळेल. आणि विचार केला की आता प्रियंकाला बोलण्यात सुद्धा काही अर्थ उरला नाही. मी ताराकडे एक प्रश्न केला की तारा, जर मी तुला आवडत असेल तर तू माझ्याबरोबर चल, आपण दोघं लग्न करू आणि सुखाचा संसार करू. मी असं बोलताच ताराच्या डोळ्यात आनंद अश्रू आले आणि तिने माझे पाय पकडले. मी तिला अलगद उचलले आणि माझ्या छातीशी धरले आणि प्रियंकाला घटस्फोट देऊन मी आता तारासोबत माझा सुखाचा संसार करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.